नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हा असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचारामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्याचे चांदीचे भाव पाहता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. पण सोनंच कशाला, काही गोष्ट तर अशा आहेत की ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. आपण त्यांची किंमत पैशावरून करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहेत. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून होते, तशीच आपली जी आर्थिक वृद्धी आहे ती या गोष्टी खरेदी करून होणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जाणून घ्या की धनतेरसच्या दिवशी तुम्हाला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टीमुळे तुमची आर्थिक वृद्धी ही फक्त दहा पटीने नाही तर तेरा पटीने वाढेल. त्यासाठी आपल्याला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला होता तेव्हा ते एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी आणि या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची परंपरा आहे. येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी आलेली हे धनतेरस म्हणजेच धनत्रयोदशी म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर बघा, शनिवारी म्हणजेच अठरा ऑक्टोबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटापूर्वी ते सकाळी नऊ वाजून तीस मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी एक वाजून पन्नास मिनिटापासून ते सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत लाभ मुहूर्त आहे. त्याबरोबर सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटापासून रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत लाभ मुहूर्त आहे. परत रात्री नऊ वाजून अठरा मिनिटापासून उत्तर रात्री बारा वाजून चोवीस मिनिटापर्यंत शुभ अमृत मुहूर्त आहे. हे असल्याने या शुभ काळामध्ये आपण वया त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी निमित्ताने आपल्याला जी काही छोटी मोठी खरेदी आपल्या परिस्थितीनुसार किंवा आपल्या बजेटनुसार करायची असेल ती आपण करू शकतो. आता एक एक करून मी तुम्हाला माहिती सांगतो की आपल्याला नेमकं काय घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याबरोबर सोन्या चांदीपेक्षाही या दिवशी जी काही तांब्याची पितळेची भांडी असतात किंवा तांब्या पितळाची वस्तू असतात तर त्या घेण्यालाही महत्त्व आहे. तुमच्याकडे देवपूजेतलं म्हणजे देवाचं ताट नसेल, ताम्हण ज्याला आपण म्हणतो किंवा समया नसतील, देवपूजेतले दिवे नसतील किंवा काही विशेष देवी देवतांची मूर्ती तुमच्याकडे अद्याप नाही आहेत, पण तुम्हाला बऱ्याच दिवसाची ती घेण्याची इच्छा झाली आहे तर धनत्रयोदश धनत्रयोदशीच्या दिवशी हे तुम्ही घेऊ शकता. तुम्ही त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता किंवा ज्यांना देवी देवतांचं टाक घ्यायची इच्छा आहे किंवा बनवायला टाकलेलं आहे तर मग तुम्ही दिवाळीच्या अगोदर हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर तुम्ही ते टाक बनवायला टाका. बनवायला टाकलेले असतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्यांची स्थापना करू शकता.
आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू खरेदी कराव्या. खरं तर या वस्तू अतिशय कमीत कमी मिळणार आहे. अगदी सामान्यातल्या सामान्य माणूस देखील खरेदी करू शकतो. त्याबरोबर त्यांचा आपण पैशात मोलभाव करण्यापेक्षा त्यांचे महत्त्व काय आहे किंवा त्या सोन्यापेक्षा मौल्यवान कशा आहेत हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. पहिली आणि महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे विड्याची पान, ज्यांना आपण खाऊची पान म्हणतो किंवा नागवेलीची पान याने नावाने सुद्धा ओळखलं जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण किंवा लक्ष्मीपूजन असो त्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करतो आणि मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचे प्रतीक म्हणून लावत असतो. त्याबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या पूजेमध्ये दोन विड्याची पान देवाजवळ अशी ठेवावी की त्यांचा देठ देवाकडे येईल आणि त्या दोन्ही विड्यांच्या पानावर हळद कुंकू पसरावे. म्हणजे एका पानावरील हळद आणि दुसऱ्या पानावर कुंकू, हळद कुंकूच्या करंड्याप्रमाणे ही दोन्ही पाने देवाजवळ स्थापित करावी. त्यानंतर हळदीच्या पानावरील शुभ आपल्याला नाव लिहायचं आहे आणि कुंकवाच्या पानावरील लाभ असं लिहायचं आहे. हे नाव लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने लिहू शकता. बघा, आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नाव या दोन्ही पानावरील लिहायचे आहे आणि या दोन्ही विड्यांच्या पानांची धूपदिवाने ओवाळून पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी हे विड्याच्या पानावरील हळद कुंकू पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. मग भलेही तुमच्या आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्ही घरामध्ये एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विड्याच्या पानावरील हळद कुंकू टाकून तुम्ही हे पाणी एका झाडाला घालू शकता किंवा कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ओतून देऊ शकता. यामुळे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दशीच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळते. यासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच बघा, आपण या दिवशी विड्याच्या पानाचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाच्या पाने तुम्हाला प्रत्येक वेळी पूजेसाठी वापरू शकाल. यानंतर दुसरी वस्तू ती म्हणजे लाह्या आणि बत्तासे. धनत्रयोदशीच्या दशीच्या दिवशी पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल यामध्ये लाह्या आणि बत्तासे यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या, बत्तासे. त्याबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील यांना सुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे लाया आणि बत्तासे आपण नक्की खरेदी करावी आणि यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराट होते.
लाया तांदळाच्या खरेदी करायच्या आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ आहे ते म्हणजे नक्की खरेदी करा. यानंतरची तिसरी आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, ती वस्तू म्हणजे झाडू. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरा मान आहे तो म्हणजे झाडू. त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागतो त्याची खरेदी ही धनत्रयोदशी दशीच्या दिवशी करायची असते. हा झाडू लक्ष्मी किंवा केसुनी स्वरूपी मानला जातो. आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या दिवशी निमित्ताने आणायचा आहे आणि तिची लक्ष्मी पूजनच्या पूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील सगळी काही दारिद्र्य आहे ते निघून जावी आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपामध्ये तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्याला राहावी, हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. पुढील महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ ते म्हणजे धने. अख्खे धने. धने म्हणजे ज्यापासून कोथिंबीर तयार होते असे धने तुमच्या घरी अगोदर धने उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने धने हे धनत्रयोदशीच्या दिवशी आणायचे आहे, ते खरेदी करून आणायचे आहे. असं म्हणतात की यामुळे घरात कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेमध्ये व्हावे आणि उरलेले कुटुंबाला लावावे. त्यामुळे घरात जर धान्य घरात जर धन्याचं झाड असेल तर ते शुभ मानलं जातं. तसेच हे आर्थिक स्थितीसाठीही चांगलं असतं. हवं असेल तर तुम्ही हे धने पर्स किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्यासोबत तुम्ही त्यांना त्याचबरोबर त्या दिवशी जे धने आहे आणि गहू आहे यांचा नैवेद्य देखील तुम्ही देवाला लावू शकता. त्यासोबतच मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर आपण तो प्रसादाच्या स्वरूपात सुद्धा खायचा असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धने स्वयंपाकासाठी वापरू शकता. फक्त हे धने आपण इतरांना कोणालाही देऊ नये, आपल्या घरात असेल तरच चांगलं. यानंतर पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीच्या पंत्या. जर आपल्याकडे गेल्या दिवाळीच्या मातीच्या पंत्या उपलब्ध असल्या तरीही पाच पंत्या का होईना मातीच्या पंत्या नक्की खरेदी कराव्या, कारण माता लक्ष्मी माता लक्ष्मीच्या ज्या मातीच्या वस्तू आहेत त्या अत्यंत त्यांना प्रिय असतात. बघा, दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीची असते. तसे यामध्ये पंत्यामध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवशी थोडं थोडं तेल टाकून त्यामध्ये दुहेरी वात लावून या पंत्या प्रज्वलित करायच्या आहेत. बघा, आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही. त्यामुळे बाजारामध्ये इतर काही घेऊ किंवा न घेऊ, पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात. त्यामुळे आपण या धनत्रयोदशीच्या दिवशी निमित्ताने पाच का होईना पण त्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. भलेही तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेल्या असतील तरी पण आपण पाच पंत्या खरेदी नक्की करू शकता. आपली एक महत्त्वाची वस्तू जी सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान आहे हे लक्षात घ्या.
त्यानंतर पुढची महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ तो म्हणजे मीठ, खडे, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो. तर तुम्ही मीठ नक्की खरेदी करावे. यानंतर त्या मिठाचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये लक्ष्मीपूजनामध्ये हे मीठ पूजेसाठी वापरायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये हे पीठ मीठ आपल्याला पूजवायचं आहे. म्हणजेच पूजेमध्ये आपण जे मातीचे सुगड वापरतो त्यामध्ये मीठ भरून ठेवा, पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर हे मीठ आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण स्वयंपाकासाठी देखील वापरू शकतो. जेव्हा आपल्या धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करतो तर त्यावेळी तुमच्या घरात जो मालक असतो त्याची प्रगती व्हायला मदत होते. त्याबरोबर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्याला संपूर्ण कुटुंबावर राहते. कारण मीठ हा समुद्र समुद्री पदार्थ आहे आणि समुद्र मंथनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्या आहेत. माता लक्ष्मीची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. मिठाचं महत्त्व आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. हे आपण गोड पदार्थ केला तरी त्यामध्ये मीठ टाकतो आणि जो गोड पदार्थ असतो तो मिठामुळेच अजून चवदार होतो. म्हणूनच आपल्याला मिठाचं महत्त्व जपलं पाहिजे. मीठसुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे तर त्या बऱ्याच गोष्टीची पूजा ही समुद्रातील मिळालेल्या वस्तूंची किंवा समुद्रातून जे देव अवतरते आहेत त्यांची होते. त्यामुळे मग आपल्याला मिठाचे देखील या दिवशी नक्की पूजा करायची आहे. त्याबरोबर पुढची वस्तू म्हणजे शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणं हे खूप शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही घरात शंख आणून त्याची देवघरात ठेवून पूजा करावी. दिवाळी पूजेच्या वेळी शंखनाद नक्की करावा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरातील संकटही दूर होतात. तसेच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून खरेदी करू शकता आणि त्यांची स्थापना करून तुम्ही देवघरामध्ये करू शकता. बघा मित्रांनो, हे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी केल्या तर याचा तुम्हाला खूप चांगला आणि सकारात्मक परिणाम बघायला मिळतो. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की करून बघा.